पक्षीय उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणात वेग आला असून अपक्ष उमेदवार डॉक्टर शिलू चिमुरकर या आरमोरी विधानसभा क्षेत्रात विविध ठिकाणी प्रचारांतर्गत कॉर्नर सभा घेत आहे. मतदारांकडून मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळत आहे. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला चिमुरकर यांनी वडसा व आरमोरी तालुक्यातील सायगाव, शिवनी, वघाडा, कुरुड, इंदिरानगर, डोंगरी येथे प्रचार मोहीम चालवली. विविध ठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर शिलू चिमुरकर पक्षाच्या उमेदवारांना डोकेदुखीचे कारण बनले आहे. मतदारांकडून मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे डॉक्टर शिलू चिमुरकरने अधिकच जोमाने प्रचाराची मोहीम चालवली आहे. मात्र शिलू चिमुरकर यशस्वी होत असल्याचे मतदारांकडून बोलले जात आहे. maharashtra T V twenty four साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.
आता रिसेंटली मला वाटतं दोन दिवसाआधी झेंडेपार या क्षेत्रामध्ये त्यांच्या अ, फोटोवर लोकांनी जोड्यांच्या माळा टाकल्या होत्या. आणि मला असं वाटतं की विकास कामाच्या अनुसार जर त्यांनी जर ठेके फक्त आपल्याच एका अधिकृत माणसाकडे रेतीचे ठेके आणि इतर कामाचे ठेके फक्त एकाच माणसाला जर देण्यात येतील आणि त्याचाच जर फक्त विकास होत असेल आणि त्याच्यासोबत जर विद्यमान आमदारांचा विकास होत असेल आणि हीच जर विकासाची परिभाषा असेल तर मला वाटत नाही की जनता याला स्वीकारेल म्हणून. आणि जिथे आपल्याला दुसरे जे अधिकृत आमदार साठी आता उमेदवार आहेत काँग्रेसचे, त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर ते सुद्धा मला वाटतं ते काही जनतेतून आलेले नाही आहेत आणि त्यांनी काही आपल्या क्षेत्रासाठी काम केलेलं नाहीये, कुठले जिल्हा परिषद इलेक्शन्स वगैरे काही लढलेलं नाहीये. त्याच्यामुळे ते सुद्धा एक अतिशय इनएक्सपिरियन्स पर्सन आहे. क्षेत्रासाठी नवीन पडल्यामुळे बरेचसे वर्ष तर त्यांचं शिकण्यामध्येच जातील. तर अशा या परिस्थितीमध्ये जर आपण एक सुशिक्षित माणसाला जर इथे उमेदवारी दिली तर मला असं वाटतं की ऍटलिस्ट त्याच्या शिक्षणाचा, त्याच्या विजनचा आणि त्याच्या प्रेझेन्सचा इथे बराच फरक पडू शकतो. म्हणून मला असं वाटत नाही की अधिकृत उमेदवार हे कुठल्याही याच्याने अपक्ष उमेदवार उमेदवारापेक्षा वरचढ असतील म्हणून.